मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून prediction करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा तेरावा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमापैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कोठे खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे आणि कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणती टीम स्ट्रॉंग आहे हे सर्व पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा सामना विशाखापट्टणम या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. विशाखापट्टणमचे गाव ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे आणि त्या ग्राउंडवर स्पिनर्सला सुद्धा हेल्प मिळते. दुसऱ्या पारीमध्ये तिथे स्पिनर्सला हेल्प मिळते. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये एकोणतीस सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी एकोणीस सामने चेन्नई सुपर किंग्स या संघाने जिंकले आहेत आणि दहा सामने दिल्ली कॅपिटल्स या संघाने जिंकले आहेत. तर मित्रांनो, हेड टू हेड रेकॉर्डमध्ये चेन्नई सुपर किंग्सची टीम फेवरेट असणार आहे. या मॅचमध्ये सुद्धा चेन्नई सुपर किंग्सची टीम फेवरेट असणार आहे. चेन्नई सुपर किंग्स आपल्या मागील दोन्ही सामने जिंकून आलेले आहे आणि दिल्ली कॅपिटल्सची टीम आपले मागील साम दोन्ही सामने गमावून आलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे दोन्ही टीमाची playing eleven कशी असणार आहे. मित्रांनो, दिल्लीकडून डेव्हिड वॉर्नर आणि मिचेल मार्श सलामीला येणार आहे. एक बाद झाल्यानंतर रिकी भुई, चार नंबरला रिषभ पंत, पाच नंबरला स्टब्स, सहा नंबरला अभिषेक पोरेल, सात नंबरला अक्षर पटेल, आठ नंबरला एस कुमार, नऊ नंबरला कुलदीप यादव, दहा नंबरला ए नॉर्किया, अकरा नंबरला खलील अहमद आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुकेश कुमार दिल्लीकडून खेळायला येईल. तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्र सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरी मिचेल, सहा नंबरला समीर रिझवी, सात नंबरला रवींद्र जडेजा, आठ नंबरला महेंद्रसिंग धोनी, नऊ नंबरला दीपक चहर, दहा नंबरला तुषार देशपांडे आणि अकरा नंबरला मुस्तफिजुर रहमान. मतीशा पथिराना इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येईल चेन्नई सुपर किंग्ससाठी. मित्रांनो, टॉप ऑर्डर टॉप ऑर्डर कोणत्या कोणत्या टीमची स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स टॉप ऑर्डरमध्ये ऋतुराज गायकवाड, रचिन रवींद्रा, अजिंक्य रहाणे, शिवम दुबे, डेरी मिचेल यासारखे तडाखेबाज फलंदाज आहेत. तर दिल्लीकडे David Warner, Mitchell Marsh, Ricky Bhui, Rishabh Pant, Stubbs यासारखे फलंदाज आहेत. तर मित्रांनो, टॉप ऑर्डर थोडे चेन्नई सुपर किंग्सचे स्ट्रॉंग आहे, कारण चेन्नई सुपर किंग्सच्या टॉप ऑर्डरमध्ये थोडा अनुभव आहे. तर मित्रांनो, स्पिन बॉलर स्पिन बॉलर कोणत्या टीमचे स्ट्रॉंग आहेत? मित्रांनो, दिल्लीकडून स्पिन बॉलर्स अक्षर पटेल आणि कुलदीप यादव असणार आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सकडे स्पिन बॉलर्स रचिन रवींद्रा, रवींद्र जडेजा हे असणार आहेत. आणि फास्ट बॉलर्स कोणत्या टीमचे स्ट्रॉंग आहेत? फास्ट बॉलर चेन्नई सुपर किंग्सकडून मतीशा पथिराना, मुस्तफिजुर रहमान, तुषार देशपांडे, दीपक चहर हे असणार आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सकडून मुकेश कुमार, खलील अहमद, ए नॉर्किया हे फास्ट बॉलर असणार आहेत. मिचेल मार्शसुद्धा फास्ट बॉलिंग असणार आहे. तर मित्रांनो, फास्ट बॉलरसुद्धा चेन्नई सुपर किंग्सचे थोडे फेवरेट आहे.
मित्रांनो, ऑलराऊंडर्स कोणत्या टीमकडे तगडे ऑलराऊंडर आहेत? दिल्लीकडे मिचेल मार्श, अक्षर पटेल हे दोन ऑलराऊंडर आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सकडे रचिन रवींद्रा, शिवम दुबे, डेरिल मिचेल, रवींद्र जडेजा यासारखे धाकड ऑलराऊंडर आहेत. इथे सुद्धा चेन्नई सुपर किंग्सची टीम वरचढ आहे दिल्ली कॅपिटल्स टीमला. तर मित्रांनो, मला वाटते या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स टीम बाजी मारेल. चेन्नई सुपर किंग्स हा सामना जिंकेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. आणि आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.